बुलेटिनमध्ये सुरुवातीलाच आपण बातमी बघणार आहोत ठाकरे बंधूंच्या घरातून किंवा मग महापालिकेसाठी ते कशी तयारी करतात त्याबाबतची. आगामी महापालिका निवडणुकीसाठी म्हणून ठाकरेंच्या प्रचाराची दिशा अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे ठरवणार आहेत. आज मातोश्रीवर अमित आणि आदित्य ठाकरे यांची बैठक आहे. मुंबईसह ठाणे, नाशिक, नवी मुंबई, पालघर, पुणे आणि संभाजीनगरमध्ये प्रचार सभा होणार आहेत. राज आणि उद्धव ठाकरेंच्या सभा होतील तर रोड शो आणि प्रचार रॅली आदित्य आणि अमित ठाकरे करणार आहेत. ठाकरे सेना आणि मनसेच्या प्रचाराचं नियोजन येत्या दोन दिवसात पूर्ण करण्याचा ठाकरे बंधूंचा प्रयत्न असेल. आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर आपल्यासोबत आहेत. वैदेही, अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे सगळं नियोजन करणार आहेत. या नियोजनाचं वैशिष्ट्य काय असेल? एक तर तरुण पिढी हे नियोजन करते, हे तर सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य.
पण नक्कीच आपण बघतोय की तरुण पिढी म्हणजे ठाकरेंची ही चौथी पिढी जी आहे ती आता या निवडणुकीचं नियोजन करताना बघायला मिळत आहे. दुसरीकडे आपण बघितलं तर अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे खरं तर सभा आणि रॅली संदर्भातलं नियोजन करणार आहेत, कारण कमी वेळ आहे आणि अतिशय कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल, पाच महानगरपालिकांवर कशा पद्धतीनं लक्ष केंद्रित करता येईल आणि लोकांपर्यंत पोहोचून आपली बाजू कशी मांडता येईल या सगळ्या गोष्टीकडे लक्ष असणार आहे.
होय होय,
आणि त्यासाठीच रोड शो, रॅलीज आणि सभांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं हे नियोजन करता येईल या याचाच लेखाजोखा जो आहे तो आजच्या बैठकीतून घेणार असल्याची माहिती मिळत आहे.
ठीक ठीक
सोबतच आपण बघतोय की युतीची घोषणा केल्यानंतर ही पहिली खरं तर ही भेट बघायला मिळते. शिवतीर्थ या राज ठाकरे यांच्या निवासस्थानी याच्या आधी देखील अनेक बैठका झाल्या, मात्र आता मातोश्रीवर देखील बैठकांचा हा सिलसिला सुरू असलेला बघायला मिळत आहे. आदित्य ठाकरे, अमित ठाकरे यांच्यासोबत.
ठीक ठीक आणि आजची बैठक ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे. वैदेही, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर आदित्य आणि अमित ठाकरे हे या संपूर्ण प्रचाराचं नियोजन करणार आहेत.